दिवशी धनंजय देशमुखांना धमकी दिली त्या दिवशी या धनंजय मुंडेचं नाव घेतलं. आधी घेतलं का त्याचं तोंडावर नाव? कारण तो मंत्री आहे, तो सरकारमध्ये जातीचा नाहीये. मी त्याला त्यावेळेस बोललो, तू हे लोक आवरे हो, तर त्याने ते आवरायच्या ऐवजी ती लाभार्थी टोळी उठिली. पिकेमे खाय, गटार खाय, नाल्या खाय, कुठं दगड गोटे खाय, नद्या खाय, राख खाय, काही खाय, ही टोळी उठिली. आणि तुम्ही गुंडाला पोचता, आरोपीच्या पाठीमागं तुम्हाला ही रोड पाडायची आता. आणि तुमच्या घरात माणूस मेल्यावर किंवा एखाद्याने मारल्यावर आम्ही प्रत्या मोर्चेच काढायचे, ही रोड पाडायची का धनंजय मुंडेला? मंत्र्याला नाही बोलायचं तर बोलायचं कोणाला? जर त्याला मला रस्त्याने फिरू देणार नाहीत कोणी, पण मंत्र्याला धमकी देणार. कोण नाही धमकीत मंत्र्याला? कोण इशारे देत नाही मंत्र्याला? प्रत्येक जण मंत्र्याला देतो, कारण तो एक पालकत्व त्याने स्वीकारलेला असतं, एक संविधानाच्या पदावर बसलेला असतो, त्याच्या संग जात जोडीचे. अरे काय तुम्ही केवलांना प्रयत्न करायला लागलात, हे चांगलं नाही. मला प्लीज मोर्चा सुरू झाल्यावर मला हॉस्पिटलला, कालच माझी तब्येत खराब होती त्या व्यासपीठावरतीच.
पाटील, एकच प्रश्न मला की आरक्षण मागताना मुख्यमंत्र्याच्या ऐवजी उपमुख्यमंत्र्याच्या हातात होतं. आता ते गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे कायदा सुव्यवस्था आहे आणि आपण अन्न औषध प्रशासन किंवा अन्न आणि पुरवठा मंत्र्यांना गृहीत धरतोय, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री सोडून सुद्धा या केसेसमध्ये त्यांची काही जबाबदारी नाही का फडणवीसांची?
त्यांनी कुटुंबाला बोलून घेतलंय अशी मला माहिती मिळाली, सांगितलं सुद्धा मला कुटुंबानं पण बोलून घेतलंय आणि याच्यातला एकही आरोपी सुटणार नाही हेच वाक्य त्यांचं परभणीच्या प्रकरणासंदर्भात सुद्धा आहे. मग आता आरोपी सुटणार नाहीत, आहे ती साखळी धरली जाणार. पूर्ण हे रॅकेट आहे, संघटित गुन्हेगारीचं हे प्रचंड मोठं रॅकेट आहे. यांना जातपात नाही कळत, पैसा कळतो फक्त, नोटा कुठे आहेत, माल कुठे आहे, एवढंच कळतं. जातपात यांना काहीही कळत नाही. ते जात कळणारे, समाज कळणारे, ओबीसी कळणारे आणि जनता समजणारे हे ते दुसरे नेते होते, हे नाही. म्हणून मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, म्हणून तर मराठी शांत आहेत की एकही याच्यातला सुटणार नाही, सगळे धरण्यात येणार, सगळे फासावर जाणार. यातला एक बी सुटला गाठ मराठ्या संघ
अजून एक आरोपी अटक नाहीये आणि मस्साजोगचे ग्रामस्थ उद्या आंदोलन करणार आहेत. उद्यापासून त्यांनी दहा दिवसात अल्टिमेटम
सापड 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 लपला असन पडदा पदराच्या आडुंगी सापड, कुठं नाही पदराच्या आडुंगी लपला असन ये,
तुमच्यावरती गुन्हे दाखल केले जात आहे आणि काल तुम्ही असं म्हणाला की पंचवीस तारखेनंतर धनंजय मुंडेंकडे मी बघतो, नेमकं काय, कशा पद्धतीने बघणार आणि नेमकं काय?
पण कायदेशीर म्हणलो बघतो. त्यामुळे त्याला सांगितलं होतं माया नादी लागू नको, पण तो ती लाभार्थी टोळी उठीत. मी खोटं बोलत नाही, माझं तोंड कोरडं पडायलंय, मला हॉस्पिटलला जायचंय, पण समाजाचा एका लेकराचा न्याय आहे, सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी मोर्चा आहे, त्यामुळं समाज म्हणून मला येणं गरजेचं होतं. पण तुमचा प्रश्न अर्धवट राहू नये म्हणून न्याय घेऊस तर मी हटत नाही.
तुमच्या मोर्चांच्या विरोधामध्ये
पाटील
माझ्यावरती किती गुन्हे दाखल केले लाभार्थी टोळी धनंजय मुंडेने उठून. धनंजय मुंडेचा पाय खोलात चालला, आणखीन खूप खोलात चाललाय, त्याच्या लक्षातच येणार तो काय करून घ्यायला लागलाय. फोन करतो ओबीसी नेत्याला, माझ्या बाजून उठा. लाभार्थी टोळीला म्हणतो माझ्या बाजून उठा, आंदोलन करा. अरे माझ्यावर हजारो केस झाले तरी मी गरीबाच्या न्यायासाठी लढायचं बंद करणार आहे का? मा एस आय टीत काही सापडलं नाही. माझ्याजवळ आहे काय? मा समाज सोडता. मी गोरगरिबाच्या न्यायासाठी मी जातीवाद करत नाही, मला एवढंच खटकते. तुम्ही जातीवाद म्हणतात कस काय? कोणत्या जातीला दुखवलं का? कोणत्या जातीसाठी धावून गेलो नाही? नेत्याला सोडत नाही हा, आणि नाही सोडणार.
प्रतिमोर्चे निघताय ते
पाटील असे ठरून ही टोळी
तुम्हाला ठरवून
स्पॉन्सर आहे असं आपण
चुकीत
अडकवण्याचा प्रयत्न आहे का हा?
प्रति प्रतिमोर्चे निघताय ते स्पॉन्सर आहे का?
पाटील पाटील ही ठरून अशी टोळी तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करते.
दादा, चुकीचा पायंडा पायंडा धनंजय मुंडे या राज्यात पाडायला लागलाय. खून झाल्याच्या नंतर प्रतिमोर्चे काढून आरोपीला साथ द्यायची ही पायंडा चुकीचा आहे. उद्या जर असे खून झाले तर लोक सर्रासपणानं सराईतपणानं मोर्चे धडाधड काढते ना आरोपीच्या बाजून. एक लक्षात ठेवा, ही पायंडा धनंजय मुंडेचा चांगला नाही. त्याच्या पाप त्याला झाकवण्यासाठी ओबीसी सुद्धा मध्ये ओढतोय. याच्यात ओबीसीचा जातीचा काही संबंध नाही. तो मंत्री आहे, त्याला लोक बोलणार आणि आरोपीला जो जो साथ देईल त्याला सुद्धा बोलणार. आणि तू किती केस कर म्हणा, मी न्यायाला हटत नाही.
पाटील हे ठरून ठरून चाललेलं टार्गेट आहे तुम्हाला.
धन्यवाद. ठरून ठरून षडयंत्र, धनंजय मुंडेंनी रचलेलं षडयंत्र.